नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता मी जे डाकळीचं रोप टाकलं होतं ते आता उगून निघलं आहे चांगलं आणि याला लावण्याकरता अजून पंधरा दिवस तर बाकी आहेत, त्याच्यामुळे याच्यात जास्त गवत झालं होतं. म्हटलं आता निंदून घ्यावा. हा एकच सारा होता, पण गवत एवढं होतं की मला दोन चार दिवस गेला असतं. म्हटलं मग माझ्या आईला व चुलतीला दोघींना पण बोलवलं. म्हटलं मग लवकर होईन, एक दिवसात झालं तरी चांगलं होईन. पण मग आम्हाला हे एक दिवसात झालं, पण ते पण पाच वाजले होते. त्याच्यामुळं मग आता आम्ही हे रोप निंदायला घेतलं आहे. आणि जिथं गवत कमी आहे तिथं हिरवंगार रोप झाले आणि जिथं जास्त गवत होतं तिथं पिवळं पडलं होतं. आणि काल एकादश होती, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी मी उपवास सोडण्याकरता वाटाण्याची व बटाट्याची भाजी केली होती, पुऱ्या पण केल्या होत्या आणि थोडे भजे पण केले होते. आणि मग सकाळी तर खाल्लं आम्ही, पण मग दुपारी पण रानात तेच आणलं होतं. आणि एक जणीला उपवास होता, त्याच्यामुळं मग आदल्या दिवशीचे केळं पण उरलेले होते. म्हटलं मग आता चला घेऊन जाऊ. आज आम्ही तिघीच आहेत रानात, त्याच्यामुळं काय एवढे कालवणं नव्हते. पण आता मूग तोडणीच्या याच्या वेळेस जास्त महिला कामाला आल्या की आम्ही दुसऱ्या रानात गेलो एखादीच्या, तर एवढ्या कालवणं राहतात की हॉटेलमध्ये एवढ्या भाज्या नसेल भेटत, एवढ्या भाज्या राहतात, वेगवेगळं कालवणं राहतात. आणि जिचं जास्त कालवण आपल्याला आवडीचं असेल तिचं तर आम्ही पहिलं लपूनसुद्धा ठेवायचो. मग असं वाटायचं कधी दोन वाजते आणि कधी जेवायची सुट्टी होईल, मग आपल्याला जो आवडीचं कालवण आहे ते खाण्याकरता मिळेल. आणि आता असं करून जेवणं पण झाले आमचे. आणि आम्ही जे डाखळीतल्या रोपातलं गवत निंदत होतो ते निंदून झालं, कारण की तिघी होतो त्याच्यामुळे पाच वाजेपर्यंत झालं आणि सुट्टी करण्याकरता वेळ होता. म्हटलं मग आता हे भुईमुगातलं गवत काढू, कारण की याच्यात भुईमुग कमीच आहे आणि गवतच जास्त आहे. भुईमुग खुरपल्याशिवाय तर काय पर्याय नाही आहे. म्हटलं आता खुरपूनच घेऊ. आणि आता पातळ झालेला आहे, मी कुडंमुडं भेंडी पण टाकलेली आहे, ती उगून निघलेली आहे आणि खुरपणी झाली. गवारीच्या बिया पण आणलेल्या आहेत, त्या पण लावून देणार आहे. माझे रानातील असेच व्हिडिओ पाहण्याकरता Journy With Shital Gunjal चॅनलला लाईक, शेअर व जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.